भावाला धनंजय देशमुखांना जर गुंड धमक्या देणार असले त्याला अरेरावी करणार असले तर त्या विरोधात बोलणं गरजेचं आहे जर धनंजय देशमुखला धमकी येणार असली तर या राज्यातला एकही माणूस असा असू शकत नाही एकही तो धनंजय देशमुखांच्या बाजूने उभा राहणार नाही तुम्ही धनंजय देशमुखांना धमक्या देतात आणि त्या बाजूने जर बोललं गुंडाला जर बोललं उद्देशून गुंडाला त्याला तुम्ही जातीवाद म्हणताय का मग काय मारून टाकायचा का धनंजय देशमुख सुद्धा संतोष देशमुख भयासारखा मुळ न्यायासाठी मोर्चे होणार आहेत समाजात मी समाज म्हणून मी, मी ही ही समाज मी कोणीही नाहीये समाज म्हणून आलोय आणि उद्या माझ्या बंधूचा दावा पण आहे चुलत बंधूचा आणि माझी तब्येत सुद्धा खराब आहे त्यामुळं मी आता मोर्चाला भेट देऊन संभाजीनगरला हॉस्पिटलला जाणार आहे मी जर संतोष भाई देशमुखांना न्याय मागत असलो आणि गरिबाच्या लेकरांना न्याय देण्यासाठी मी बोलतोय समाज बोलतोय याला जर तुम्ही जातीवाद समजून गुन्हे दाखल करणार असले तर मी असले हातजोरो गुन्हे घ्यायला तयार हातजोरो घ्यायला तर गोर गरीब मराठ्यांच्या लेकराला न्याय मागायचा नाही आरक्षणाचा त्याला जातीवाद म्हणणार तुम्ही अरे कोणत्या दिशेला घेऊन चाललात राहू तुम्ही कोणत्या दिशाला घेऊन चाललात मंत्र्याला नाही बोलायचं कोणाला बोलतात लोक या राज्यात लोक मंत्र्यांनाच बोलतात मंत्र्यांनाच बोलावं लागतं त्याच्या जात काय नाही संबंध आम्ही का आमच्या समाजाच्या नेत्याला बोलत नाहीत का इतर समाजाच्या नेत्याला बोलत नाही कोणतीही जात सुद्या ज्या वेळेस आंदोलन करते ने त्यावेळेस नेत्याला मंत्र्यालाच बोलत असते मंत्र्याला बोलणं म्हणजे जात आता आपण सहज बोलतो मंत्र्याला तुला गावात फिरून नाही देणार का बोलतेत ते राज्याच्या मंत्रीपदावरती बसलेले आहेत प्रमुख जबाबदारी त्यांची त्यांनाच जनता बोलत असती तुला राज्यात नाही फिरून द्या त्यात जात कस आहे कशाला वळण पाठीता उलट प्रति मोर्चे काय काढता दुसरे तुमच्याकडे जर मर्डर झाला असा तुमच्या घरात तर मग बाकीच्या समाजाने बी मोर्चेच काढायचे का तुमच्या विरोधात हिरऊळ पाडायचे का तुम्हाला हां तुम्ही हा, आता ते सत्तेत मंत्री आहे म्हणून त्याला बोलतात सत्तेत हे म्हणून त्याला बोलतात फिरून देणार नाही अमुक करून देणार नाही तमुक करणार ही जनता आहे रोष आहे बोलती त्यात जात कशाला आणता मग उद्या आमच्या बी समाजाच्या नेत्याला बोलल्यावर मग आमच्या लोकांनी तसंच बोलायचं का आमच्या लोकाला बोलू नको आमच्या मंत्र्याला बोलू नको आम्ही असं म्हणायचं का अरे मंत्र्यालाच बोलावं लागत असतं तुला फिरून देणार नाही आमक करून देणार नाही तमक करून देणार नाही मंत्र्याला बोलल्यामुळं आमचं आहे आणि आमच्याला म्हणतात बोलू नको फिरवून देणार नाहीत अरे मग मंत्र्यालाच म्हणत असतात ना फिरून देऊ नको मग दुसऱ्याला म्हणत का काही लोक बळजबी नाही षडयंत्र धनंजय मुंडेच त्याला वाचवण्यासाठी त्याचं हे षडयंत्र आहे आणि त्यांनी हे ओबीसीचं पांघरून घेऊ नये स्वतः पाप करायचं आणि ओबीसीच्या मतानं झाकवायचं हे चांगलं नाही ही रूढ पडल ते लोक उठवायलाय गुंडाची टोळी लाभार्थी टोळी ती सगळा त्यांचा समाज अजिबात नाही ओबीसी तर लगेचच नाही हे कुणालाच मान्य नाहीये हा खूप एक एक हे खून कोणाला पटलेली गोष्ट नाही इतका प्रूफ खून झालेला आहे पण हे हे मुद्दाम काय करतायत एक लाभार्थी उठते आंदोलन कर आमका कर कर आरोपीच्या बाजूने बोलतात आरोपीला साथ देते आणि दुसरं एक काम यांचं कामच्या मंत्र्याला बोल कारण मंत्र्याला बोलता असं तुमचा संबंध आहे तो सरकारचा आहे ते संविधानाच्या पादावर बसलाय तुमच्या घरी असल्यावर असतोय इथं मंत्र्यालाच बोलावं लागतं गावात फिरून देणार नाहीत रस्त्यानं फिरून देणार नाहीत हे मंत्र्यालाच बोलावं लागत असतं मग काय इथून पुढं आमच्या समाजाच्या मंत्र्याला बोल बोलल्यावर मग आमच्या लोकांतच करायचं बोलणं मग आमच्या कोणत्या पक्षाचा असून मग आम्ही म्हणणार तुम्ही टार्गेट करायला लागल्यावर आमच्या याला ही चांगली नाही ना ही, ना ही।, ही, ही ना चांगली नाही तुम्हाला लोक मारून टाकायचे का आता समजा मला सांगा आपल्या संतोष भायाचा खून झाला आणि संतोष भायाचा खून होऊन त्यांचा भाऊ धनंजय देशमुख वन वन फिरता येतील लेकरू न्यायासाठी त्याला तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमक्या देताय मग त्या गुंडाला बोलायचं नाही तुमच्या जातीला बोललो का आम्ही तुमच्या नेत्याला अरे ते तुमचा नेता नाही आहे ते सरकारमधला आहे हा मग धनंजय देशमुखला धमकी दिली त्या गुंडाला बोललो आम्ही तुमचा काय संबंध आहे याच्यात ओबीसीचा काय संबंध याच्या जातीचा काय संबंध मग तुम्हाला कापू कापू टाकायचे लोक धनंजय देशमुख मारून टाकायचं तुम्हाला भावाला न्याय मागतोय तर बोलायचं नाही का हे गुंडाला बोलायचं नाही का मी वंधाऱ्याचं नाव घेतलं का धनगराचं दलित मुस्लिमाचं मायक्रो मायक्रोबीसीचं तुम्ही कस काय वरता तुमच्यावरती बळत गुंडाला बोलायचं नाही सोमनाथ सुरूवंशी मारून टाकला का पाहिजेत का तुम्हाला लोक आमचे ते वाकोळे साहेबाचा मलडर झालाय अरे त्याला मर्डरच म्हणते बोलायच नाही का आम्ही कोणता जातीवाद शिकवता आहोत तुम्ही आम्हाला म्हणजे गुंडाला बोललं की तुम्ही म्हणता जातीवाद मी संतोष भाई यांच्या न्यायासाठी लढतोय न्याय मागतोय न्याय मागताना तुम्हाला जर जातीवाद वाटत असला तर वाटू द्या मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मागतोय न्याय मागतोय तो जर तुम्हाला जातीवाद वाटत असला तर था वाटू द्या मी हटणार नाही मराठ्यांच्या पाठीमाग ठाम उभा राहणार आहे मी त्याच्यावरती कधीच बोललो नाही मी कधी बोललो ज्या दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धनंजय मुंड्याचं नाव घेतलं आधी घेतलं का त्याचं तोंड नाव कारण तो मंत्री आहे तो सरकारमध्ये जातीचा नाहीये मी त्याला त्यावेळेस बोलत तू हे लोक आवरेव तर हो। त्याने ते ऐवजी ते ती लाभडची टोळी पिके पिकेमे खाय गटार खाय नाल्या खाय कुठं दगड गोटे खाय नद्या खाय राग खाय काही खाय ही टोळी उठिली आणि तुम्ही गुंडाला पोचता आरोपीच्या पाठीमागो पा, तुम्हाला हिरूड आता आणि तुमच्या घरात माणूस मेल्यावर किंवा एखाद्याने मारल्यावर आम्ही प्रत्ये मोर्चेच काढायचे हिरूड पाडायची काय धनंजय मुंडेला मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं कुणाला जर त्याला म्हणलं रस्त्याने फिरू देणार नाही कोणी पण मंत्र्याला धमकी देणार कोण नाही धमकीत मंत्र्याला कोण इशारा देत नाही मंत्र्याला प्रत्येक जण मंत्र्याला देतो कारण तो एक पालक त्याने एक संविधानाच्या पदावर बसलेला असतो त्याच्या जोडी दे अरे काय तुम्ही केव लावण्याचा प्रयत्न करायला लागलात हे चांगलं नाही मला प्लीज मोर्चा सुरू झालं मला हॉस्पिटल कालच माझी तब्येत खराब होती आरक्षण व्यासपीठावरती

हेच वाक्य त्यांचं परभणीच्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आहे मग आता आरोपी सुटणार नाहीत आहे ती साखळी धरली जाणार पूर्ण हे रॅकेट आहे संघटित गुन्हेगारीचं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे यांना जातपात नाही कळत पैसा कळतो फक्त नोटा कुठं आहेत माल कुठं एवढंच कळतं जातपात यांना काहीही कळत नाही ते जात कळणारे समाज कळणारे ओबीसी कळणारे आणि जनता समजणारे हे ते दुसरे नेते होते हे नाही म्हणून मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे म्हणून तर मराठी शांत आहेत की एकही याच्यातला सुटणार नाही सगळे धरण्यात येणार सगळे फासवडणार यातला एक बी या सुटला गाठ मराठ्या संघ अटक नाहीपडत सापड लपला असं पडदा पदराच्या अडुंगी सापड कुठ नाही पदराच्या अडुंगी लपला असेल पण कायदेशीर म्हणलो बघतो कायदेशीर बघतो म्हणलो कारण त्याचे मी परळीपासून मुंबई मुंबईत बहुत मॅटर आहे महा नदी लागायला लागला मी त्या सांगितलो महा लागू नको तो एक खून केला तरी तो आणखीन पोट भरलं नाही का संतोष भायाचा खून करून त्यामुळे त्याला सांगितलं होतं मया आधी लागू नको पण तो ती लाभार्थी टोळी उठत मी खोटं बोलत ना माझं तोंड कोरड पडायला मला हॉस्पिटलला जायचंय पण समाजाचा एका लेकराचा न्याय आहे सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी मोर्चा आहे त्यामुळं समाज म्हणून मला येणं गरजेचं होतं पण तुमचा प्रश्न अर्धवट राहू नये म्हणून न्याय घेऊस तर मी हटत माझ्यावरती किती गुन्हे दाखल केले लाभार्थी टोळी धनंजय मुंडेंनी उठून धनंजय मुंडेचा पाय खोलात चाललाय आणखीन खूप खोलात चाललाय त्याच्या लक्षातच ना तो काय करून घ्यायला लागलाय फोन करतो विषय नेत्याला माझ्या बाजून उठा लाभार्थी टोळीला म्हणतो माझ्या बाजून उठा आंदोलन करा अरे माझ्यावर हजार केस झाले तरी मी गरीबाच्या न्यायासाठी लढायचं बंद करणार आहे का मला या साईटीत काही सापड नाही माझ आई काय माझा समाज सोडता मी गोरगरिबाच्या न्यायासाठी मी जातीवाद करत नाही मला एवढंच खटकत तुम्ही जातीवाद म्हणताच कस काय कोणच्या जातीला दुखवलं का कोणच्या जातीसाठी धावून गेलो नाही नेत्याला सोडत नाही हा आणि नाही दादा चुकीचा पायंडा पायंडा धनंजय मुंडे या राज्यात पाडायला लागलाय खून झाल्याच्या नंतर प्रति मोर्चे काढून आरोपीला साथ द्यायची ही पायंडा चुकीचा उद्या जर असे खून झाले तर लोक सर्रासपणानं सराईत पणान मोर्चे धडा धड ना आरोपीच्या बाजून एक लक्षात ठेवा ही पायंडा धनंजय मुंडेचा चांगला नाही त्याच्या पाप त्याला झाकवण्यासाठी ओबीसी सुद्धा मध्ये ओढ त्याच्यात ओबीसीचा जातीचा काही संबंध नाही तो मंत्री आहे त्याला लोक बोलणार आणि आरोपीला जो जो साथ देईल त्याला सुद्धा बोलणार आणि तू किती केस करमाना मी न्यायाला हटत नाही धन्यवाद ठरून ठरून षडयंत्र धनंजय मुंडेल षडयंत्र